अवंती नगरात मध्यरात्री जबरी चोरी, चोरट्यांनी गळ्याला सुरा लावून केली घरफोडी. सोलापूर शहरातील अवंती नगर परिसरात मध्यरात्री चार चोरट्यांनी थरार माजवला. घरात घुसून रहिवाशांच्या गळ्याला सुरा लावून दहशत माजवत सोने आणि रोकड असा ऐवज लंपास केला. घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार चोरट्यांनी घरातील सदस्यांना धमकावत कपाटातील सोन्याचे दागिने आणि रोकड रक्कम असा मुद्देमाल चोरून नेला. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त अश्विनी पाटील आणि स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून चोरट्यांचा शोध घेण्यासाठी तपास सुरू आहे. पोलीस सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपासाची दिशा ठरवत असून या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं.
स्टेशनच्या हद्दीत अवंती नगर या भागामध्ये एका इमारतीमध्ये अ, दोन घरांमध्ये एक अ, हाऊस रॉबरीचा प्रकार झालेला आहे अशी माहिती मिळते. अ, दोन्ही ठिकाणी तक्रारदारांनी अ, अशी माहिती दिलेली आहे की घरातून अ, सोनं आणि काही कॅश ही रक्कम अ, चार अ, जे अज्ञात चोरटे होते त्यांनी अ, चोरून नेलेली आहे अशी प्राथमिक माहिती मिळालेली आहे. तर आमचे अ, सर्व अ, पोलिसांकडून फॉरेन्सिक व्हॅन असेल, त्याचप्रमाणे डॉग स्क्वॉड, फिंगर फिंगरप्रिंट यामार्फत तपास केला जातो आहे आणि अ, सर्व आजूबाजूच्या एरियाचे C C T V footage check करणं आणि अ, आमची तपास पथकं तयार केलेली आहेत पोलीस स्टेशनचीही आणि क्राईम ब्रांचकडूनही आणि अ, पुढील तपास चालू.
मॅडम, अ, कशा पद्धतीने?
अ, अ, गंभीर घटना आहे आणि अ, त्यामध्ये अ, जे आहे आपल्या पोलीस प- पथकालाही सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्या अ, रात्रगस्त वाढवण्याबाबत, त्याचप्रमाणे अ, जास्तीत जास्त आपले अ, आरोपी चेक करणं आणि अ, रात्रीच्या वेळेस फिरणारे जी अ, नाकाबंदी असेल तीही आपण अ, अ- अतिशय स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न करतो. मिळते की त्यांच्याकडे एक अ, अ, चाकू सदृश्य एक हत्यार होतं आणि एक कटावणी होती की ज्यांनी अ, कपाटामधली जी तिजोरी आहे ते अ, उचकट उचकटलेली अ, दिसत आहे. तर एक कटावणी आणि एक अ, चाकू सदृश हत्यार वापरण्याचं निदर्शनास येत आहे.
लोकांना काही इजा पोहोचवली का अ, आरोप चोरांनी?
अ, नाही, काही इजा पोहोचवलेली नाही आहे. फक्त त्यांना अ, अ, दमदाटी करून की बाबा अ, कॅश आणि सोनं कुठे आहे ते काढून द्या असं सांगितलेलं आहे. कुठली
माझं नाव तीर्थ
दीड तोला होता. दोन दोन कानातले, फुल झुमके होते, एक अंगठी आणि ही मंगळसूत्र आणि दहा हजार कॅश होते.
लय डेंजर गेलो.
ट्युशन मी परत बघितले, आत कॅश आहे तेव्हा गडबडमध्ये काय नाही आणि हात पण लावू नका म्हणलं तर काय बघितले नव्हते. परत कॅशचं पण लक्षात आलं तर बघितलं तर कॅश पण नाही आहे. ट्युशनची फीस असते मग तर चालू होती, ट्युशन घेते ना मी, असं आहे.
बाई किती मोबाईल.